नवापूर विधानसभेची जेव्हापासून निवडणूक लागली आहे तेव्हापासून नवापूर विधानसभा हा नंदुरबार जिल्ह्यातील अतिशय चुरशीच्या लढतीकरता सर्व मान्य झालेला होता. त्यामध्ये भरत गावित, शिरीषकुमार नाईक व शरद कृष्णराव गावित या सर्वांनी आपापल्या आघाडीवर जोरदार प्रचार यंत्रणा राबवली. जशी त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली तसंच आज काउंटिंगच्या दिवशीसुद्धा अतिशय जवळपासच्या फरकाने आघाडी घेत आहेत, पिछाडी होत आहे आणि शेवटच्या 24व्या फेरीमध्ये उत्सुकता शिगेला ताणली गेलेली आहे. कोण पुढे जाईल, कोण मागे राहील, फक्त एका राऊंडवर डिपेंड आहे. Navapur express news, Navapur.
Navapur विधानसभेसाठी मतमोजणी सुरू आहे. अतिशय रंजक असा सामना बघायला मिळत आहे. आतापर्यंत 23 फेऱ्यांची मतमोजणी झालेली आहे. काट्याची टक्कर इथं होताना दिसत आहे. 24वी फेरीचं मतमोजणी बाकी आहे, तरी बाहेर सर्वांचे समर्थक जल्लोष करत आहेत. परंतु येणाऱ्या काही वेळामध्ये चित्र अतिशय स्पष्ट होणार आहे. परंतु इथं आतापर्यंत काही स्पष्ट होऊ शकत नाही. एवढ्या कमी अधिकच्या फरकाने उमेदवारांची आघाडी व पिछाडी सुरू आहे.